विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीसाठी TCS IBPS पॅटर्ननुसार GK GSचे फास्ट फास्ट रिव्हिजन घेऊयात. लेक्चरची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये Telegram चॅनलला भेटेल. तर चला प्रश्नाला सुरुवात करूयात. समुद्र शक्ती 23 हा भारत आणि यांच्या दरम्यान 17 मे ते 19 मे 2023 दरम्यान आयोजित केलेला द्विपक्षीय सराव होता. याचं उत्तर आहे इंडोनेशिया. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील खानदेश प्रदेश हा कोणत्या नदीच्या खोऱ्यात आहे? तर याचं उत्तर आहे तापी. समोरचा प्रश्न, 2023 पर्यंतच्या माहितीनुसार भारतात या राष्ट्रीय उद्याने आहेत, तर 106 राष्ट्रीय उद्याने आहेत. समोरचा प्रश्न, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे सर्वात कमी शहरीकरण झाले आहे? तर याचं उत्तर आहे गडचिरोलीचे. समोरचा प्रश्न, प्राण्यांच्या पेशींमध्ये अंतर्द्रव्य जालिकेचे किती प्रकार असतात? तर याचं उत्तर आहे 2. समोरचा प्रश्न, भारतात किती सागरी राष्ट्रीय उद्याने आहेत? तर याचं उत्तर आहे 6. समोरचा प्रश्न, अनंत लक्ष्मण कान्हेरे यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? तर याचं उत्तर आहे त्यांचा जन्म 1872मध्ये झाला आहे. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा नाशिक जिल्ह्याला लागून आहे? तर याचं उत्तर आहे जळगाव. समोरचा प्रश्न, 2021-22च्या महाराष्ट्र आर्थिक सर्वेक्षणानुसार 2020-21 या वर्षात महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या पिकाचे सर्वाधिक उत्पादन झाले? याचं उत्तर आहे ऊस. समोरचा प्रश्न, मे 2023मध्ये क्युबामधील हवाना येथे झालेल्या खेळाडूंच्या संमेलनात कोणत्या भारतीय खेळाडूने पुरुषांची तिहेरी उडी स्पर्धा जिंकली? तर याचं उत्तर आहे प्रवीण चित्रवेल. समोरचा प्रश्न, भारतीय हवाई दलातील शौर्य पदक मिळविणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी कोण आहे? तर याचं उत्तर आहे विंग कमांडर दीपिका मिश्रा. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्येची घनता 100पेक्षा कमी आहे? तर याचं उत्तर आहे गडचिरोली. समोरचा प्रश्न, पालघर शहीदांच्या स्मरणार्थ पालघरचे मुख्य मंडळ, ज्याचा अर्थ मराठीत पाच दिवे असा होतो, म्हणून ओळखले जाते. तर याचं उत्तर आहे पाचबत्ती. समोरचा प्रश्न, पंचनाद हे पंजाबमधील पाच डॅश यांना दिलेले नाव आहे. तर त्याचं उत्तर आहे नद्या. समोरचा प्रश्न, Which of the following is given the power to enforce the fundamental rights by the constitutions? त्याचं उत्तर आहे हायकोर्ट.
सॉरी मित्रांनो, चुकून आला असेल. समोरचा प्रश्न, भारताच्या प्रदेशातील दिवाणी आणि न्यायिक अशी सर्व प्राधिकरणे ही सर्वोच्च न्यायालयाच्या मदतीसाठी कार्य करतील याविषयी भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात चर्चा केलेली आहे? तर याचं उत्तर आहे अनुच्छेद 144. समोरचा प्रश्न, भारताचा खालीलपैकी कोणत्या पारंपरिक खेळ नुकताच 2023मध्ये झालेल्या राष्ट्रीय खेळांच्या स्पर्धेत समाविष्ट करण्यात आला होता? तर याचं उत्तर आहे गटका. समोरचा प्रश्न, डिसेंबर 2022मध्ये खालीलपैकी कशाचे नाव बदलून ते प्रधानमंत्री विरासत का संवर्धन PM विकास असे ठेवण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे प्रधानमंत्री कौशल्य को काम कार्यक्रम PMKK. समोरचा प्रश्न, फेब्रुवारी 2023मध्ये रिलायन्स जिओ आणि GSMAद्वारे राष्ट्रव्यापी डिजिटल कौशल्य कार्यक्रम कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आला? तर याचं उत्तर आहे ग्रामीण महिलांचे कौशल्य प्रशिक्षण. समोरचा प्रश्न, भ्रष्टाचार प्रतिबंधक G20 कार्यगटाची मंत्रिस्तरीय सर्वप्रथम वैयक्तिक बैठक 2023 खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे कोलकाता. समोरचा प्रश्न, बेंगळुरू मुंबई औद्योगिक महामार्गाच्या पहिल्या टप्प्यात कर्नाटकातील धारवाड अंदाजे 6042 एकर आणि महाराष्ट्रातील डॅश अंदाजे 12,355 एकर ही संभाव्य स्थाने म्हणून ओळखली गेली आहेत. तर याचं उत्तर आहे सातारा. समोरचा प्रश्न, उष्णकटिबंधीय सदाहरित वनांबद्दल खालीलपैकी कोणती विधाने अयोग्य आहेत? तर याचं उत्तर आहे ही वने पश्चिम घाटातील कमी पर्जन्याच्या प्रदेशापुरती मर्यादित आहेत. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी तेलंगणा आणि महाराष्ट्र राज्याच्या दरम्यान आंतरराज्यीय सीमा तयार करते? तर याचं उत्तर आहे गोदावरी. समोरचा प्रश्न, निकोबारी होडी हा अंदमान आणि निकोबार केंद्रशासित प्रदेशातील पहिला भौगोलिक संकेत जीवन अर्ज नोव्हेंबर 2022मध्ये दाखल केलेला असून हा एक प्रकारचा आहे. तर याचं उत्तर आहे डोंगी. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान पोषक तत्वांबद्दल चुकीचे आहे? तर याचं उत्तर आहे सर्व सूक्ष्म पोषक द्रव्ये ही शरीरात समान ऊर्जा मार्ग पुरवितात आणि कार्य करतात. समोरचा प्रश्न, भारत सरकारने कोणत्या तारखेस National Action Plan on Climate Change NAPCC सुरू केले, ज्यामध्ये हवामान बदलावरील 8 राष्ट्रीय मिशनची रूपरेषा मांडण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे 30 जून 2008. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यातील लोकसंख्येची घनता 1000पेक्षा जास्त आहे? तर याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते धरण महाराष्ट्रात नाहीत? तर याचं उत्तर आहे माही बजाज सागर धरण. समोरचा प्रश्न, मानवी शरीरातील खालीलपैकी कोणता भाग हा पेप्सिन नावाचे प्रथिन पाचक विकार स्रवतो? तर याचं उत्तर आहे पोट. समोरचा प्रश्न, 2011मध्ये भारताच्या लोकसंख्येची घनता डॅश डॅश होती, तर याचं उत्तर आहे 382 व्यक्ती प्रति किलोमीटर वर्ग. खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. हुरहुर वाटणे, याचं उत्तर आहे अनिश्चिततेतून येणारी अस्वस्थता. समोरचा प्रश्न, प्रतिक्षण हररोज यथावकाश ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? तर याचं उत्तर आहे अव्ययीभाव. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग परीक्षा 1/7/2025 ते 8/7/2025पर्यंत आहे. गट ड शिपाई भरतीसाठी महत्त्वाचे वारंवार येणारे इम्पॉर्टंट 500 प्रश्न आहेत. त्यात तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान विषय असतील. आपण फीस फक्त 49 रुपये ठेवली आहे. तुम्हाला जर ही PDF हवी असेल तर वरील QRवर पेमेंट करून स्क्रीनशॉट Telegram IDला पाठवू शकता. लक्षात ठेवा मित्रांनो, हे 500 प्रश्न तुमचं आयुष्य बदलून देतील. खूप खूप इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी नक्कीच परचेस करा. धन्यवाद.